नमस्कार, श्री Swami Samarth. आयुष्यातील अडचणी दूर करण्यासाठी शनी जयंती आहे. या दिवशी करा हे उपाय. आपल्या आयुष्यात अडीअडचणी पाठ सोडत नाहीत तेव्हा आपण म्हणतो काय साडेसाती मागे लागली आहे, माहीत नाही. हा साडेसातीचा काळ खडतर असतो. त्या काळात शनिदेव आपली परीक्षा घेत असतात, आपल्याला घडवत असतात. मात्र साडेसाती नसतानाही अनेकदा असा कठीण काळ आपली परीक्षा घेत असतो. त्यात सर्वतोपरी निभाव लागला म्हणून आपण प्रयत्न करत असतो. त्याला जोड द्या शनिदेवाच्या उपासनेची. 6 जून रोजी शनी जयंती आहे. या दिवशी शनिदेवाची यथोचित उपासना करून तुम्ही तुमच्या अडचणी मार्ग काढू शकता. त्यासाठी फार साधे सोपे उपाय ज्योतिषशास्त्राने दिले आहेत, हे जाणून घ्या आणि अंमलात आणा. यथावकाश तुम्हाला तुमच्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग नक्कीच सापडेल. शनी जयंतीच्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून सूर्याला अर्घ्य देऊ शकता. त्यानंतर शनी मंदिरात जाऊन तिथे थेट मूर्तीसमोर न बसता थोडे कोपऱ्यात बसून राईच्या तेलाचा दिवा आणि ओम नीलांजन समभासा रविपुत्रम यमाग्र छाया मार्तंड संभूतम नमामि शनेश्वरा या मंत्राचा 108 वेळा जप करा. शनी मंदिरात जाणे शक्य नसेल तर उपासना घरीच करा. मंत्र म्हणून झाल्यावर शनिदेवाची पुढे दिलेली 10 नावे भक्तिनावे उच्चारावीत. शनेश्वरा शांता सर्वभीष्ट प्रदायिन शरण्या वरेण्या सर्वेश्या सोम सर्वज्ञ सुरलोकविरहान सुख सोपविष्ट. उडीद, लोखंड, मोहरीचा तेल, काळे कपडे, काळी गाय, काळ्या चपला, अन्न यापैकी ज्या गोष्टी तुम्हाला दान करणे शक्य असेल त्या तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला करू शकता. केवळ या उपायांनी शनी पीडेतून तुमची सुटका होईल, अशी दशा साडेसातीचा काळ सुसह्य होईल आणि तुमच्या अडचणीतून मार्ग सापडून तुम्हाला जीवनासाठी योग्य दिशा मिळेल. श्री Swami Samarth. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.